देशाच्या स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट रोजी पारवा येथील दारुल उलूम अनवारुल इस्लाम मदरसामध्ये भव्य प्रमाणात मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषध वितरण शिबिराचे उत्साहात आयोजन करण्यात आले. यात पारवा व शेजारील गावातील गरजू व गोरगरीब रुग्णांना शहरातील प्रसिद्ध चिकित्सकांकडून आरोग्य तपासणी व निःशुल्क औषध वितरणाचा लाभ झाला. या शिबिरापूर्वी सकाळी या मदरसात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सोबतच या परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण झाले. यानंतर शिबिरात यवतमाळ येथील अनेक प्रख्यात चिकित्सकांनी विविध आजाराने विविध रुग्णांची निःशुल्क आरोग्य तपासणी केली. या शिबिरात शहरातील औषध विक्री प्रतिनिधी तसेच औषध वितरकांकडून शेकडो गरजू रुग्णांना मोठ्या प्रमाणात डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे औषध वितरण करण्यात आले. या सेवाभावी उपक्रमात शहरातील जनरल फिजिशियन, सर्जरी, शल्यचिकित्सक, बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, त्वचारोगतज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ, जनरल फिजिशियन, होमिओपॅथीचे विशेषज्ञ चिकित्सकांकडून निःशुल्क रुग्णसेवा केली. यावेळी उपस्थित सर्व डॉक्टरांचे, औषधी विक्री प्रतिनिधी तसेच सामाजिक उपक्रमात सहकार्य करणाऱ्या सर्व लोकांचे मदरसाचे मोहतमीम हाफिज अनीस तसेच डॉक्टर मुजीब शेख यांनी पुष्पगुच्छ देत आभार मानले. या सेवाभावी उपक्रमासाठी दारुल उलूम अनवारुल इस्लाम पारवाचे मोहतमीम हाफिज अनीस मौली शारिक, डॉक्टर मुजीब शेख, मुश्ताक गौरी, निसार अहमद, फारुख अली इम्रान, साजिद पटेल, शकील अहमद, अशरफ खान, मदरसाचे विद्यार्थी तसेच शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.